वृत्रासुराचा जन्म आणि वरदान. पूर्वी त्वष्टा नावाचे प्रजापती ऋषी होते, ज्यांना विश्वरूप नावाचा पुत्र होता. इंद्र आणि विश्वरूप यांच्यात काही कारणावरून वैर निर्माण झाले आणि क्रोधाने इंद्राने विश्वरूपाचा वध केला. पुत्राच्या वधाने दुःखी झालेल्या त्वष्टा ऋषींनी इंद्राचा नाश करण्यासाठी यज्ञ केला. या यज्ञाच्या अग्नीतून वृत्रासूर नावाचा महापराक्रमी असुर निर्माण झाला. वृत्रासुराने तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून असे वरदान मिळवले की त्याला कोणतेही लोखंडी, लाकडी किंवा दगडाचे शस्त्र तसेच दिवसा किंवा रात्री मारता येणार नाही. या वरदानामुळे तो अमर बनला. 2. देवांचे संकट. वरदान मिळाल्यावर वृत्रासूर अहंकारी झाला आणि त्याने स्वर्गलोकवर आक्रमण केले. त्याने देवांचा राजा इंद्र आणि सर्व देवांना स्वर्गातून हाकलून दिले. एवढेच नाही तर वृत्रासुराने आपल्या मायेने पृथ्वीवरील नद्यांचे पाणी पर्वतांमध्ये अडवून ठेवले, ज्यामुळे पृथ्वीवर प्रचंड दुष्काळ पडला. देवांनी अनेक वेळा प्रयत्न केले, पण वृत्रासुराचा पराभव करणे शक्य झाले नाही. 3. महर्षी दधीचींचे आत्मबलिदान. वृत्रासुराला मारण्याचा कोणताही उपाय न दिसल्याने सर्व देव भगवान विष्णूंच्या शरण गेले. विष्णूंनी सांगितले की वृत्रासुराच्या वधासाठी केवळ एकाच वस्तूचा उपयोग होऊ शकतो, वजा ती म्हणजे महर्षी दधीचींच्या अस्थी, हाडे. महर्षी दधीची हे परम तपस्वी ऋषी होते, ज्यांना शंकराच्या कृपेने अशी हाडे प्राप्त झाली होती जी इंद्राच्या वज्राहूनही अधिक कठीण आणि शक्तिशाली होती. देवांनी महर्षी दधीचींच्या आश्रमात जाऊन त्यांना जगावर आलेल्या संकटाबद्दल सांगितले आणि त्यांच्याकडे त्यांच्या अस्थींचे दान मागितले. महर्षी दधीचींनी कोणताही विचार न करता जगाच्या कल्याणासाठी आपले शरीर सोडण्याची तयारी दाखवली. त्यांनी योगमार्गाने आपला देह त्यागला आणि त्यांच्या अस्थी देवांना दान दिल्या. 4. वज्राची निर्मिती आणि वध. विश्वकर्मांनी महर्षी दधीचींच्या अस्थींपासून वज्र नावाचे एक अमोघ आणि शक्तिशाली अस्त्र तयार केले. हे वज्र कोणत्याही धातूचे किंवा लाकडाचे नव्हते, तर ते ऋषींच्या अस्थींचे बनलेले होते. वज्र हातात घेऊन इंद्राने पुन्हा एकदा वृत्रासुरावर आक्रमण केले. त्यांच्यात घनघोर युद्ध झाले. अखेर इंद्राने युद्धाची योग्य वेळ निवडली, जी दिवस आणि रात्रीच्या संधिकाळात होती, आणि त्याने समुद्राच्या फेसावर, जो वरदानानुसार सुका किंवा ओला नव्हता, लपलेल्या वज्राने वृत्रासुरावर प्रहार केला. या वज्राघातामुळे वृत्रासुराचा वध झाला आणि तो भूमीवर कोसळला. वृत्रासुराच्या मृत्यूने नद्यांचे अडवलेले पाणी मोकळे झाले आणि पृथ्वीवर पुन्हा जीवन परतले.
5. परिणाम.
वृत्रासुराचा वध हा इंद्राचा सर्वात मोठा पराक्रम मानला जातो आणि यामुळेच इंद्राला वृत्रहन हे नाव मिळाले. तथापि वृत्रासूर ब्राह्मण वंशीय असल्यामुळे इंद्राला या वधानंतर ब्रह्महत्येचे पातक लागले, ज्यातून मुक्त होण्यासाठी त्याला अनेक वर्षांची तपश्चर्या करावी लागली. ही कथा दर्शवते की जगाच्या कल्याणासाठी महर्षी दधीचींनी केलेले आत्मबलिदान किती महत्त्वाचे होते आणि इंद्राच्या शौर्याने कसे नैसर्गिक संतुलन आणि देवांचे राज्य वाचवले.